नमस्कार, आपण आजपासून आयोगाने सरनामा या टॉपिकवर Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेला कोणकोणते प्रश्न विचारले आहेत ते बघणार आहोत. ठीक आहे, तर आता हे प्रश्न घेण्याचा आपला सिक्वेन्स काय असेल ते नीट बघून घ्या आणि मग म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी घेते आहे. तर आपण सरनामा हा टॉपिक स्टार्ट केलेला आहे. बघा, भारतीय राज्यघटनेचा तो टॉपिक आहे, त्याच्यामध्ये एक पॉईंट एकला हा टॉपिक आहे राज्यघटना निर्मिती ऑब्लिक घटना समिती. ठीक आहे, त्याच्यानंतर एक पॉईंट दोनला स्रोत भाग कलमे सूचा असा एक पॉईंट दोनचा टॉपिक आहे आणि एक पॉईंट तीनला जो टॉपिक आहे तो बघा, तो आपण स्टार्ट करणार आहोत, तो आहे प्रस्ताविका ऑब्लिक सरनामा. ठीक आहे, त्याच्यावर आयोगाने किती तेवीस प्रश्न विचारलेले आहेत मुख्य परीक्षेला. हो, आता प्रस्ताविका ऑब्लिक सरनामा आपण जे स्टार्ट करणार आहोत त्याच्यातही सब लेक्चर्स किती येतील बघा. हे जे सब पॉईंट्स आहे एक दोन तीन चार पाच सहा असे ते डिव्हाइड करून दिले सरां सरांनी कशावर काय प्रश्न विचारले गेले आहेत ते. ठीक आहे, त्याच्यातला मी आज घेणार आहे तुम्हाला, तुमचा छोटा आहे हा व्हिडिओ म्हणून, म्हणजे हा टॉपिक छोटा आहे म्हणून हा आधी घेणार आहे. ठीक आहे, स्वातंत्र्याचा क्रम याच्यावर तीन प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तर हा टॉपिक आणि मी थंबनेल पण ह्याच पद्धतीने बनवणार आहे. ठीक आहे, तर मग आज आपण स्टार्ट करूया स्वातंत्र्याचा क्रम. कशाचा भाग असणार आहे हा, प्रस्ताविका, प्रिॲम्बल किंवा सरनामा या गोष्टीचा. त्याच्यानंतर मला सांगायचं काय आहे तुम्हाला की हा याचे मी पी वाय क्यू स्टार्ट करत आहे सरनामा या टॉपिकवरचे, पण त्यापूर्वी मी ऑलरेडी सरनाम्यावर दोन लेक्चर आणलेले आहेत. दोन लेक्चर मी कोणत्या पुस्तकातून आणलेले आहेत तर बघा, आदरणीय अभिजित राठोड सरांचं हे माइंड मॅपचं पुस्तक आहे. तर मग मी हे जे आहे याच्यावरून मी तुम्हाला दोन लेक्चर घेतलेले आहे आणि इन डिटेल सगळं मी कव्हर करून घेतलेलं आहे आणि काही गोष्टी ट्रिक्सच्या स्वरूपात कशा पद्धतीने पाठ करायच्या तेही मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ज्यांना कोणाला बघायचा असेल तो व्हिडिओ तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. आणि बघितलं तर सगळ्यात जास्त चांगलंच राहणार आहे, कारण इथे मी त्या गोष्टी इत्थंभूत रिपीट नाही करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ते जर बघितलं तर तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या तिकडच्या ट्रिक्स पाठवून जातील आणि इकडे तुम्हाला उत्तरं सुटतील, तुमचा कॉन्फिडन्स लेवल पण बूस्ट होईल. ठीक आहे, बघा आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आपण आधी जे काही थोडीफार माहिती दिलेली आहे स्टार्टिंगला ती आपण बघून घेऊ. बघा, राज्यशास्त्र विभाग बघतोय आपण, भारतीय राज्यघटना एक पॉईंट तीन प्रस्ताविका ऑब्लिक सरनामा. तर आवाका काय काय आहे ते बघून घेऊ आपण. महत्त्वाची तत्वे ऑब्लिक संकल्पना आठ प्रश्न, स्वातंत्र्याचा क्रम तीन प्रश्न, एकोणीसशे बेचाळीसची घटना दुरुस्ती दोन, महत्त्वाचे खटले चार क्वेश्चन, सरनाम्याचे महत्त्व तीन क्वेश्चन आणि विविध उद्गार तीन क्वेश्चन. ठीक आहे, आता पुढे बघा, प्रस्तावना या घटकावर एकूण तेवीस प्रश्न विचारलेले आहे. यामध्ये प्रस्तावनेतील तत्वे ऑब्लिक संकल्पना यांचा सर्वाधिक वाटा आहे. कशाचा वाटा सर्वाधिक आहे? प्रस्तावनेतील तत्वे ऑब्लिक संकल्पना याच्यावर जास्त प्रश्न विचारले गेले आहेत, आपण इथे पण बघितलं. ठीक आहे, पुढे बघा, या घटकावरील प्रश्नांचा क्वेश्चन पॅटर्न समजून घेतल्यास महत्त्वाची तत्वे, स्वातंत्र्य क्रम, खटले आणि त्याबाबतचे उद्गार या घटकांचा परिपूर्ण अभ्यास करणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण हां स्टार्ट करूया. आणि हा जो पहिला टॉपिक आहे महत्त्वाची तत्वे ऑब्लिक महत्त्वाची तत्वे ऑब्लिक संकल्पना जे आहे ना, हा टॉपिक आपण या टॉपिक नंतर घेऊ. आज आपण कोणता घेणार आहे, दोन नंबरचा टॉपिक स्टार्ट करणार आहे, जो आहे स्वातंत्र्याचा क्रम. तर बघा, स्वातंत्र्याचा क्रममध्ये पहिला प्रश्न जो विचारला गेला आहे तो प्रश्न आहे, आपल्या राज्यघटनेच्या सरनाम्याने विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि डॅश यांचे स्वातंत्र्य दिले आहे. तर त्याचं उत्तर आहे पूजा. ठीक आहे, आता इथे कुठे उपासना हा ऑप्शन आहे का? नाही आहे, बरोबर. मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये पण शिकवताना सांगितलं होतं की आयोगाने एका ठिकाणी पूजा हा शब्द वापरलेला आहे उपासना या शब्द शब्दाऐवजी आणि ते उत्तर बरोबर दिलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे अशा प्रश्न चुकायला नको आपले. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यातील महत्त्वाच्या तरतुदी लक्षात घ्या. न्याय, सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वातंत्र्य, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना. आता मी तुम्हाला हेच सांगते, ह्या ज्या गोष्टी आहे ना की न्याय हे सामाजिक, आर्थिक, राजकीय हे कसं पाठ करायचं ते ट्रिक्स मी तिकडे सांगितली आहे. स्वातंत्र्य पण कशा पद्धतीने पाठ करायचं हे पण मी तिकडे सांगितले, किंवा मी कशा पद्धतीने लक्षात ठेवते स्वतः, ह्या सगळ्या गोष्टी मी तिकडे सांगितलेल्या आहे. तेच इकडे रिपीट केलं तर आपला व्हिडिओ प्रत्येक वेळेस लेंदी लेंदी होत जाईल. ठीक आहे, मग तुम्ही तिकडे जाऊन त्या गोष्टी बघून घ्या. हां, न्याय, सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वातंत्र्य, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना. समानता कशाची आहे? दर्जाची व संधीची. सरनाम्यामध्ये भारत हे एक सार्वभौम, समाजवादी व धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असल्याचे घोषित करण्यात आले आहे. सरनाम्यामध्ये घटना स्वीकृती स्वीकृतीची तारीख देखील नमूद करण्यात आलेली आहे आणि ती कोणती आहे? सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. ठीक आहे, सरनाम्यामध्ये घटनेच्या अधिकारांचा स्रोत भारतीय जनतेस देण्यात आलेला आहे. पुढे बघा, गटाबाहेरचा शब्द ओळखा. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना आणि सामाजिक. तर अर्थात याच्यातला गटाबाहेरचा शब्द कोणता आहे? सामाजिक. ठीक आहे, पुढे बघा, उद्देश पत्रिकेत बहाल केलेल्या स्वातंत्र्याचा बरोबर क्रम आहे. हं, तर खाली ऑप्शनपैकी कोणता बरोबर क्रम आहे? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना. ठीक आहे, आता पुढे बघा. भारताच्या घटनेची प्रस्ताविका पंडित नेहरू यांनी मांडलेल्या उद्देशपत्रावर आधारित आहे. भारताच्या घटनेची प्रस्ताविका पंडित नेहरू यांनी मांडलेल्या उद्देशपत्रावर आधारित आहे. प्रस्ताविका घटनेच्या अधिकाराचा स्रोत भारतीय जनतेकडून प्राप्त होतो हे स्पष्ट करते. प्रस्ताविका घटनेत सुरुवातीपासूनच देण्यात आली आहे. आम्ही भारतात भारत देशाचे लोक भारत देशाचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा आणि भारत देशाच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांची हमी देणारी बंधुता. ठीक आहे, पुढे बघा. प्रस्ताविका राजकीय, नैतिक, धार्मिक तत्वावर आधारित आहे. कोणत्या? राजकीय, नैतिक आणि धार्मिक तत्वावर आधारित आहे. प्रस्ताविकाबद्दलची मते बघा. के एम मुन्शी, प्रस्ताविका सार्वभौम लोकशाही गणराज्याचा होरोस्कोप आहे. ठीक आहे. आणि पंडित ठाकूरदास भार्गव, प्रस्ताविका आपल्या घटनेतील सर्वात मौल्यवान भाग आहे, ती घटनेचा आत्मा आहे, ती घटनेची चावी आहे. ठीक आहे, हे मी कालच्या लेक्चरमध्ये सगळे जे कोणी काय काय स्टेटमेंट दिलेले आहे, कोण काय काय बोललेलं आहे, ट्रिक्सच्या स्वरूपात सांगितलं आहे. मी एक तुम्हाला जस्ट एक्झाम्पल सांगते. के एम मुन्शी, हां, मुन्शी काय म्हणता? होरोस्कोप. मग मी काय सांगितलेलं? एच फॉर होरोस्कोप आणि एम फॉर मुन्शी. ठीक आहे, मग Munshi, M for Munshi, H for horoscope, मग एम एच असं लक्षात ठेवा, एम एच. ठीक आहे, किंवा मग एच एम, एच एम लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे, एच एम म्हणजे कसं, मी काल काय सांगितलं की आपण जर कोणाला काही मेसेजला होकार द्यायचा असेल उत्तर देताना आपण काय फक्त करतो, हम्म, एच एम हम्म हम्म असं करतो ना. तर मग H for horoscope, M for Munshi. दुसरं पंडित ठाकूरदास भार्गव, प्रस्ताविका आपल्या घटनेतील सर्वात मौल्यवान भाग आहे, ती घटनेचा आत्मा आहे, ती चावी आहे. चावी जर म्हटलं तर कोण? पंडित ठाक ठाकूरदास भार्गव. आणि किल्ली, किल्ली जर म्हटलं तर मी काय म्हटलं होतं तुम्हाला, बेरुबारी युनियन खटला लक्षात ठेवा. तर मग ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेल्या आहेत. ठीक आहे, तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.